NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
दौंड तालुक्यातील पाटस ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्याने पाटस पोलीस चौकीत येऊन पोलीस कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालत गोंधळ घातला. या प्रकरणी ग्रामपंचायत सदस्यासह एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ग्रामपंचायतचा विद्यमान सदस्य राजेंद्र शिंदे आणि जावेद मणेर अशी या दोघांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र शिंदे आणि जावेद मणेर हे शनिवारी सायंकाळी सात वाजण्याच्या आसपास पाटस पोलीस चौकीत मद्यपान करून आले आणि आमची तक्रार घ्या म्हणत मोठ्याने गोंधळ घालत हुज्जत घातली. यावेळी हवालदार जालिंदर बंडगर आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. पोलिसांनी या दोघांना यवत ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेले असता मादक द्रव्य प्राशन केल्याचे तपासात निष्पन्न झाले. याबाबत पोलीस हवालदार जालिंदर बंडगर यांनी फिर्याद दिल्यानं राजेंद्र शिंदे आणि जावेद मनेर यांच्यावर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमन आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकशे दहा एकशे बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक फौजदार राजेंद्र जाधव हे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.